हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज आपण ना आपल्या हातावरची चरबी कमी करण्यासाठी काही सिंपल एक्सरसाइज पाहणार आहोत. काय होतं की आपण कुठलीही साडी नेसतो किंवा ड्रेस घालतो त्यावेळेला काय होतं की साडी नेसल्यावरती कुठलाही ब्लाऊज आपल्याला व्यवस्थित येत नाही किंवा टाईट जास्त जाड आपले हात असल्यामुळे, दंड जाड असल्यामुळे साडी वगैरे नेसल्यावरती खूप हात एकदम विचित्र दिसतात किंवा आपण टी शर्ट घालतो त्यावेळेला सुद्धा किंवा कुठलाही सिवलेस ड्रेस घालायचा असतो तो सुद्धा आपण घालू शकत नाही. तर त्यासाठी आज आपण काही ना सिंपल आणि सोप्या एकदम इझी एक्सरसाइज पाहणार आहोत. ज्या एक्सरसाइज आहेत ना त्या तुम्ही आरामशीर करू शकता आणि तुम्हाला सुरुवातीलाच काय करायचंय, काउंटिंग जास्त ठेवायचं नाहीये, फक्त दहा दहाच काउंटिंग ठेवा प्रत्येक एक्सरसाइजचं. आणि तुम्हाला काय करायचं, दोन दिवस तुम्हाला दहा दहाच काउंटिंग ठेवायचंय, दोन तीन दिवस. त्याच्यानंतर तुम्हाला हळूहळू पंधरा काउंटिंग करायचं आहे, एका एक्सरसाइजचे पंधरा, असे तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. पण ते पण चार पाच दिवस झाल्यानंतरच करा, कारण जर तुम्ही सुरुवातीला सगळे जास्त सेट मारले तर हात खूप दुखू शकतात, एवढे दुखू शकतात की तुमचा हात वरती सुद्धा जाऊ शकणार नाही. कारण सुरुवातीला सगळ्या जास्त तुम्हाला एक्सरसाइजचं काउंटिंग वाढवायचं नाहीये, हळूहळू करा, घाई करायला जाऊ नका. एका दिवसात काय हाताची हातावरची चरबी कमी होणार नाहीये, हळूहळू होईल, त्यामुळे थोडा वेळ द्या. मग बघा तुम्हाला सुद्धा तुमचे हात बारीक होताना नक्की दिसणार आहेत. तर मग चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. इथे खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत. आपल्याला आपले दोन्ही हात आपल्याला सरळ आपले हात वरती ठेवायचे आणि समोर घेऊन यायचे. पाठीमागे one two three four five six seven eight nine ten असं तुम्ही दहा वेळा केला की पुन्हा अजून थोडा रिलॅक्स करा, पुन्हा अजून त्याचे तुम्हाला सेट मारायचे आहेत. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही हात आपल्याला इथे सरळ असे ठेवायचे आणि वरती one two three four five six seven eight nine ten. आता तुम्ही दहा वेळा काउंट केलं की अजून थोडं टेन सेकंड बॉडी रिलॅक्स करा, नंतर हात दुखणार आहे. जास्त घाई करायची नाहीये, जास्त काउंटिंग सुद्धा वाढवायचं नाहीये. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही हातांची बोटं आपल्याला क्लोज करायचे आहेत आणि आपल्याला हात सरळ आणि जवळ घेऊन यायचे आहेत. वन टू, पाठीमागे स्ट्रेच करायचे, three four five six seven eight nine ten असं तुम्हाला पूर्ण दहा वेळा काउंट करायचं आहे आणि तीन सेट मारायचे आहेत. हळूहळू करा, घाई करू नका. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही हात शोल्डरवरती ठेवायचे आणि शोल्डरला रोटेट करायचे फक्त. One two three four five. आता आपल्याला reverse five four three two one. ही एक्सरसाइज आहे ना आपण शोल्डर रोटेशन वगैरे ह्या सगळ्या ज्या एक्सरसाइज असतात ना त्या आपण ज्या वेळेला एक्सरसाइज करतो आपल्या पूर्ण शरीराचा फॅट सर्व फॅट कमी करायला ज्या काही एक्सरसाइज करतो ना त्यावेळेला ह्याच एक्सरसाइजचे ना दोन तीन एक्सरसाइज तुम्हाला करून घ्यायचे आहेत, जेणेकरून तुमच्या पूर्ण शरीरावरील तुम्ही चरबी कमी करू शकता. तुम्ही एक्सरसाइजला सुरुवात करतानाच ह्या सगळ्या एक्सरसाइज करून घ्या, हँड रोटेशन वगैरे हे सगळं करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, पूर्ण डोक्यापासून ते पायापर्यंतचा तुमचा पूर्ण शरीराचा हा व्यायाम होणार आहे. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही हात इथे आपल्याला समोर ठेवायचे, बोटं क्लोज करायचे, पाठीमागे. One two three four five six seven eight nine ten and relax. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही हात इथे सरळ ठेवायचे आणि वरती पूर्ण हात तुम्हाला जेवढे होतील ना तेवढे स्ट्रेच करायचे. One two three four five six seven eight nine ten. पूर्ण हात स्ट्रेच करायचे आहेत. तुम्हाला इथं व्यवस्थित दिसत नसेल पण पूर्ण हात वरती गेल्यावरती स्ट्रेच करायचे. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज ना तुम्हाला इथे जास्त प्रेशर येणार आहे. तुम्ही ह्या सगळ्या एक्सरसाइज केल्यामुळे हात तुमचे थोडे रात्री दुखू सुद्धा शकतात, पण तुम्हाला दुसऱ्या दिवशी ह्याच सगळ्या एक्सरसाइज पुन्हा करायच्या आहेत न आळस करता, तरच तुमचा हा तुमचा जो काही फॅट आहे ना तो कमी होणार आहे. तर मग आता इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. आपल्याला काय करायचंय, दोन्ही हात आपल्या आपल्या डोक्याचे फक्त हलकेसे पाठीमागे ठेवायचे आणि पुढे घेऊन यायचे. वन टू, पाठीमागे स्ट्रेच करायचं, three four five six seven eight nine ten and relax. असं तुम्हाला दहा दहा वेळा तीन सेट मारायचे आहेत. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. करायचं आहे, दोन्ही हात आपले सरळ ठेवायचे आहेत. आपला थम्स म्हणजे आपला अंगठा आपल्याला वरती ठेवायचा आहे, हात एकदम सरळ ठेवायचे आहेत आणि फक्त हात खाली. वन टू, अंगठा खाली घेऊन जायचंय, पुन्हा वरती, three four five six seven eight nine ten. जो प्रेशर आहे ना फ्रेंड्स तो पूर्ण हातावरती येतो. तुम्हाला इथे थोडं दुखणार आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, दररोज करा. आणि हे सगळं तुम्ही आता एक्सरसाइज सगळ्या तुमच्या करून झाल्या सुरुवातीला की तुम्हाला काय करायचंय, थोडं हातांचे स्ट्रेचिंग करायचे जेणेकरून हात जास्त दुखणार नाही. तर इथे तुम्हाला काय करायचंय, हात समोर ठेवायचा आहे, तुमच्या तुमचे बोटं तुमच्याकडे पाठीमागे स्ट्रेच करायचे. तुम्हाला जेवढं तुम्ही करू शकता तेवढं स्ट्रेच करायचे आणि होल्ड राहायचंय. One two three four five six seven eight nine ten and slowly एकदम आरामशीर रिलॅक्स करायचंय, घाई करायची नाहीये. त्यानंतर इथे आपला डावा हात हात पाठीमागे स्ट्रेच करायचा, होल्ड. वन टू, हात पूर्ण सरळ ठेवायचा आहे, three four five six seven eight nine ten and slowly relax. आता आपण हात सरळ ठेवला, आता आपला हात उलटा ठेवायचा आहे, पुन्हा बोटं आपल्याकडे स्ट्रेच करायचे आणि hold. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. आता आपल्याला डावा हात One two three four five six seven eight nine ten and slowly relax. He stretching तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे नेक्स्ट करणार आहोत. आपला उजवा हात आपल्याला सरळ ठेवायचा आहे, डावा हात आपल्याला आपल्या उजव्या हाताच्या कोपऱ्याजवळ ठेवायचा आणि हाताने आपल्या डाव्या हाताने आपल्याला हात आपला हळूहळू मागे स्ट्रेच करायचा आहे. जेवढा होतोय तेवढा. बॉडी एकदम समोर समोर बघायचं आहे, तुम्हाला पाठी वळायचं नाहीये. Hold one two three four five six seven eight nine ten and slowly relax. आता आपल्याला डावा हात इथे आपल्याला कोपऱ्याच्या साईडला आपला हात ठेवायचा आणि ह्याच हाताने आपल्याला हळूहळू हात पुश करायचा आणि hold. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. असं तुम्हाला स्ट्रेचिंग करून घ्यायचे आहे. फ्रेंड्स, I hope तुम्हाला हा माझा एक्सरसाइजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.